शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांच्या कार्यालयात आज पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी भेट दिली मिळालेल्या माहितीनुसार या भेटीनंतर या दोघांमध्ये बैठक आणि चर्चा देखील झाली आहे दरम्यान आजच्या भेटीत आगामी निवडणुकांवर चर्चा आणि प्रचाराची तयारी या संदर्भात बोलणे झाले तसेच मध्यवर्ती प्रचार कार्यालयाची जागा या ठिकाणी निश्चित झाली असं देखील पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी सांगितलं आहे बैठकीची चर्चा म्हणजे पूर्वतयारी होऊन आम्ही बसलेलो आहे शिंदे साहेब जे उमेदवार देतील मायुतीचा त्या उमेदवारासाठी आम्ही नियोजन कसं असावं तालुकावाईज कसं असावं ज्या निवडून येण्यासाठी जी काही आपल्याला पूर्वतयारी करावी ती त्या तयारीसाठी आम्ही आम्ही सगळे चार पाच जणं बसलेलो आहे पाच सात चार पाच दिवसापूर्वी भाजप असण राष्ट्रवादी असन आणि शिवसेना असन आमची बैठक झाली त्यामध्ये मध्यवर्ती कार्यालयाची जागेची पाहणी केली ती जागासुद्धा आम्ही फायनल केली आणि आता पूर्वतयारी म्हणून आम्ही बसलेलो आहे तुमच्या नावाची चर्चा जोरदार सुरू झाली तुम्हाला लढा म्हणून सांगण्यात आलेला आहे तुम्ही जागासुद्धा प्रचार करायला बघितली नाही जागा ही महायुतीच्या उमेदवारासाठी बघितली जागा जो वेळेवर आम्हाला उमेदवार देतील कोणी असून द्या त्याच्यासाठी पूर्वतयारी असली पाहिजे पूर्व नियोजन असलं पाहिजे त्याच्यासाठी आम्ही ही तयारी सुरू केलेली उमेदवार कोण आहे काय उमेदवार हा धनुष्य बांधरा एवढं आम्ही आपल्याला सांग शिवसेनेलाच जागा जाईल हे पक्का हे आमची पहिल्यापासून मागणी ही जागा शिवसेनेची आणि ही शिवसेनाच जागा लढणार आहे आज एक सर्वे छापून आला वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये अकरा टक्के भाजपाला पंधरा टक्के अशा पद्धतीची वर्गवारी दाखवण्यात आलेली या सर्वेवर उमेदवारी ठरते का मला एक सांगायचं सर्वे मी काही बघितला नाही आजचा पण जर तुमच्या माध्यमातून मला सर्वे जे माहीत झाला तर मला वाटतं महायुतीसाठी हा सर्वे चांगला आहे भाजप शिवसेना महायुतीसाठी हा पोषक सर्वे आहे आणि निश्चित तुमच्या माध्यमातून महायुतीचा इथं खासदार होईल असा मला वाटतं संदीपान भुमरे खासदार होईल मी सांगतो संदीपान भोमरेच असावा असं नाही महायुतीचा उमेदवार इथं असेल असं मी सांगतो गुढीपाडव्याला महायुतीचा उमेदवार जाहीर होईल असं तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतो तुम्ही आम्हालाच दाखवता की आता उद्या होणार आहे म्हणून आम्ही त्या माध्यमातून सांगतो की उद्या होऊ शकतो ओके